रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला <च्चाँ> विसरू नका पण मराठी मराठा आरक्षणाला विरोध करणारा योग पक्ष आणि असणारा संबंधित विरोध करणारा नेता याला संपवायचा म्हणजे संपवायचं हे सुद्धा मराठीने लक्षात ठेवायचं म्हणजे पुढं आपल्या समाजाच्या पौराला अडचणी राहणार नाही अडचणी दूर करा विधी आणि न्याय विभागाची परवानगी न घेता हैदराबाद गॅजेट तुम्ही निर्णय कसा काढला असा प्रश्न छगन भुजबळ यांनी या बैठकीत विचारला काही त्याला त्याला काही किंमत राहिली नाही इथून पुढे एकच सांगितलं मी एका वाक्यात आता <reform> मराठ्या समाजाच्या समाजाच्या लेकराबाळापुढं जी अडथळा असेल तो अडथळा दूर करायच्या कामाला मराठ्यांनी लागायचं दयामया करायचे नाही ज्या जातीचा नेता मराठ्यांच्या पोरांच्या जातीच्या आणि आरक्षणाच्या विरोधात जाईल तो अडथळा मराठ्यांनी दूर करत जायचा कधीच विसरायचं नाही सोडून द्यायचं नाही कडवट आणि कट्टर मराठ्यांनी बनायचं हे ध्यानात ठेवा जे जे मराठ्यांचे नेते मराठा आरक्षणाच्या विरोधात जाते त्याला संपवायचं राजकीय त्याला उद्वस्त करून टाकायचं हे ध्यानात ठेवायचं मजी पुढचा काळ पुढच्या आपल्या पिढ्या सुखाने समाधानाने आनंदाने राहतील आत्तापासूनच यांना संपवायच्या मागं लागा याच बैठकीत पंकजा मुंडे यांनी मराठा समाजाचे कुंभी प्रमाणपत्र दिले त्याची श्वेतपतर्क काढण्याची मागणी हा तिला आता कसं आहे शेवटी एखाद्याचं काय असतं बोगस आरक्षण खाऊन खाऊन रक्तसुद्धा बोगस झालेलं असतं त्याला नावेलाच असतो त्याला कोणी काय करू शकत नाही ना शेवटी लोकांनी त्यांच्यात एक त्यांच्या बापात म्हणू थोडक्यात एक इमानदारी बघितली होती एक स्वच्छपणा बघितला होता एक आपलेपणा बघितला होता एक माणुसकी बघितली होती तेच मराठ्यांना वाटलं यांच्यात पण पुढं असं पण ते नाही मराठ्यांचं वाटोळं करण्यासाठी किती उताळे झाले ते हे बीड जिल्ह्याच्या खूप लक्षात आलं आणि खूप दिवसानं मराठ्यांच्या लक्षात आलं हे बरं झालं म्हणूनच मी आत्ता सांगितलं यांनी बंजारा समाजाचं आरक्षण खाऊन बंजाऱ्याचं वाटलं केलं हे कोणाला म्हणते हा मी तुमच्यासारखं दिसतो असल्या नेत्यांना आरक्षण खाल्लेलं यांनी त्याच्यामुळे यांचा मुला हे न करता यांना गीन, गिन न गिनिता आपल्या समाजाला आपल्या पोराला कोण अडचण आणतं ते नेते आता संपवायच्या मागा लागा पुढच्या पिढ्या मराठ्याच्या सुखी समाधानी ठेवायच्या असल्या तर जेव्हा जातीचा नेता आडवा येईल त्या नेत्याला राजकारणातून मराठ्यांनी ने संपायच्या मागं लागा तर सुखी समाधानाने पोरं पुढं राहू शकते आणि यांच्या वाचून मराठ्याचं काही गुंतलेलं पण नाही इकडं दलित ये मुस्लिम हे लमाना समाज हे रजपूत समाज आहे काय काळी हे कुंभार हे लोहारे सुतारे ढवार हे माळी हे धनगर हे शेकडं जाते यांना जरा हे दोन चार आणि पाच हजारच्या मतदानासाठी यांच्या मागं पळू नका हे संपून टाका यांना मराठ्यांनी ध्यानात ठेवा सुखी समाधानी पूर्ण करायचे असली ते अडथळा दूर दूर करा यांना संपवा आता याच बैठकीत विजय विटीवार देखील होते आणि त्यांनी देखील दोन तारखेचा जो जी आर आहे तो रद्द करण्याची मागणी केली मुख्यमंत्र्यांनी कोणात होत नसतो कोणाच्या बापाची पेंडे कधी रद्द होणं कोणाला होत असतो का त्याच्या म्हणण्यावर चालत असतो का कायदा त्याच्या म्हणण्यावर थोडं सरकार चालत असतं याला चौऱ्याण्णवचं आरक्षण घेतलं सोळा टक्के मराठ्याचं फुकट बोगस आरक्षण खायला भेटलं यांना त्यांना आत्ताशी कळायला लागलं आता आपण जे आर रद्द करायला लागलं म्हणल्यावर मराठ्याचा जे आर रद्द करा म्हणा लागल्यापासून मराठ्यांनीसुद्धा सोळा टक्के आरक्षण दोन टक्के आरक्षण आणि दीडशे पावणे दोनशे जाती बोगस घातले त्यात काढा म्हणतात हे त्यांच्या देहात आलं आता मात्र फाईट होणार आहे सुद्धा आता बोगस जाती घातलेल्या बाहेर काढणार आहेत आणि ते निघात आहेत हे त्यांच्या लक्षात आलं आहे आता त्यामुळं यांनी काय करावं काय म्हणावं त्यापेक्षा सरकारला मराठीची सुद्धा गरज आहे हा नुसत्या जातीची गरज नाही ह्या त्यांचं का नुसतं थोडे माळी आणि थोड्या माळ्याचा नेता छगन भुजब त्याच्यावर सरकार नाही चालणार तेव्हा का सगळ्या माळ्याचा नेता नाही तेव्हा ओबीसीचा नेता नाही थोड्या माळ्याचा नेता आहे म्हणजे काय त्याच्या जीवावर सरकार चालवायचं का आता इथं मराठी सुद्धा गरज आहे सरकारला त्यामुळं जे आरला धक्का बी लागू शकत नाही जे आरला धक्का लागले सांगतो यांना ला की या बैठकीमध्ये भुजबळ काही दाखले घेऊन आलेले होते त्यांनी दाखले दिले अधिकाऱ्यांचा देखील दाखला दिला की या ठिकाणी हे बनावट प्रमाणपत्र जे आहे ते देण्यात दे आलेले आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी त्यावर स्पष्ट केलंय की के के खोटे आणि खाडाखोड केलेले कागदपत्र जर असतील तर ते अधिकारी जबाबदार आहेत त्याची कारवाई होईल कारवाई कसं काय होईल पूर्वीचे कागदपत्र पूर्वीचे डॉक्युमेंट आहेत पूर्वीचा लेखाजोखा आहे दस्तावेज पूर्वीचा आहे ते सगळ्या काही तुम्ही ऐकणार म्हणजे काय फुकट समजता काही काय आहे खाडाकोडला हां येणे सोळा टक्के मग आम्ही सांगतो चल त्यांनी सांगितलं ना खाडाखोड केली आणि चल मुख्यमंत्र्याला आम्ही सांगतो सोळा टक्के घेतलेलं आरक्षण खाडाखोड करून बोगस घेतलेले कर रद्द चल कर रद्द चा, चा, ते सोळा टक्के आरक्षण दिलेलं एकोणीसशे चौऱ्याचं चौऱ्याण्णव हर त्याच्यानंतर दरवर्षाला तीस चाळीस तीस चाळीस वीस बारा तेरा अशा जाती घातल्या काढ बाहेर इतकं समजेता का काय खाडाखोड केली पूर्वीचा दस्ताऐवजी पूर्वीच्या लोकांचं लिहिणं चिडबिड होतं पूर्वीचं थोडे लोक शिकलेले होते कुणी कू लिहायचं कुणी कूम लिहायचं कुणी कुळंबी कुन लिहायचं कुणी कुणबी लिहायचं कुणी शेती लिहायचं पूर्वी जुने लोक थोडे शिकलेले होते अधिकारी जरी असला पूर्वीचा दस्तऐवज लिहणारा तरी त्याच्या हात थरथर का पाहिजे काहीचे कापत नव्हते लेथानं पूर्वीचा दस्तऐवज आहे ते पूर्वीचं लिहिलेलं आहे पूर्वीचा दस्तऐवज पूर्वीचं लिहिलेलं आणि त्याला केला म्हणता का काहीतरी म्हणायचं आणि समाजाचं वाटवळ करायचं अजे सहन अन्याय करून घेणार मी एक बी प्रमाणपत्र रद्द नाही झालं पाहिजे एक बी हां एक सुद्धा नाटकच नाही करायचं अजिबात बरं या सगळ्यावर असं जी आर काढला गेला आहे त्याचा चुकीचा अर्थ काढून चुकीचे प्रमाणपत्र दिले असतील तर त्याची चौकशी के केली जाईल असं बावनकुळे म्हणाले अरे कर ना बाबा चौकशी तुला सांगितलं ना चौऱ्याण्णवच्या जी आरची चौकशी करते कर ना आधी इकडं कोणकड घुस तू तो सध्या ना आधी दोन चार नेते होते नाव नाही घेत मी आता फडणवीस साहेबाला कळाली ते नेते आणि आता बावनकुळे देवेंद्र फडणवीसला मुंडकीवर टाकायचं आहे त्याला त्याला त्या बावनकुळे देवेंद्र फडणवीसला मुंडक्यावर टाकणार आहे त्यासाठी त्याचे ते, ते प्रयोग चालू आहेत मराठ्याचे नेत्याचे मागं लागला कुळे मराठ्याचे उद्योगपतीच्या मागं लागला कुळे मराठ्यांच्या अधिकाऱ्याच्या मागा लागला कुळे याला काही दिलं ताई नाही दिलं की लगेच खोटं नाटक केलं म्हणजे अधिकाऱ्याला लगेच सस्पेंड करतो संभाजीनगरचा कुंदर केला हे मराठ्यांचे अधिकारी अडचणीत आणायचं काम हे जे ओबीसीचे काही मंत्री आहेत चार दोन यांनी सुरू केले आता मी सुद्धा त्या नेत्याच्या मागं लागायला सुरुवात करणार आहे एकदा आता जरा नीट झालो मी यांच्या भ्रष्टाचार बाहेर काढतो मी तरच करणार आता हो आता भाषा ज्यांलाशी वापर लागणार तो मराठी टिकणार आहे इतकी शाळा आहे है। मराठीचे मोठ्या अधिकारी यांना खपानात मराठीचे नेते यांना खपानात या ओबीसीच्या दोन चार मंत्र्याला उद्योगपती खपानात यांनी काय करायचं उद्योगपतीला जवळ घ्यायचं दिवडे नाही लावतो चौकशी लगेच मधी आणि दिलं की मग नाही चौकशी अधिकारी बोगस काम नाही केलं किंवा त्यांनी काही फ्रॉड नाही केलं त्यांनी यांना काही नाही घेतलं तरी मला जी यांनी घेतले ट्रॅपमध्ये घाला फक्त मराठ्याचे अधिकारी संपवायचे मराठ्याचे नेते बदनाम करून संपवायचे हे दोन तीन टार्गेट यांनी केलेत आणि त्याच्यात आघाडीवर वाहून पुढे आणि हे केल्यामुळं मग मराठी नाराज होणार देवेंद्र फडणवीसवर हे कामसुद्धा करायचं देवेंद्र फडणवीसपासून मराठी तुटले पाहिजे याच्यासाठी आग्रह ना काम ओबीसी नेत्या चार पाच नेत्यापैकी हे बाहून एक आता आम्ही यांच्या भ्रष्टाचार काढतो ना तुम्ही आमच्या मराठ्याच्या अधिकाऱ्याच्या नेत्याचा मागा लागलात का तुम्हाला जेलात घालतो आम्ही देणार नाही अरे तो ह्या ताटात खातो आमचंच खातोतून तो ताट कोणचं आहे गायन गाचपण्याचं आमचंच खातोईन तो हाय कोणचं ताट आमचंच तुला का आरक्षण आहे म्हणा तुला हां कोण कुळेच म्हणला का mm. त्याचं का लहानपणी दू तोंडाला दूध पुळवलं होतं का का न गरम तिकूनच त्याला माहिती आहे का तू जात कवा आली आरक्षणात माहिती आहे पुन्हा जेणे बोलाव हो, ज्यांनी जे स्वच्छ आरक्षणात गेलेला आहे खरा त्याने बोलाव हो। तू कवा आलेला आहे तुला माहिती आहे का म्हणा आरक्षणात सगळ्यात आधी तू बाहेर निघतो म्हणा मग ध्याना ठुई तो आम्हाला म्हणतो ना सगळ्यात आधी आरक्षणातून तू बाहेर तू बघ वाचून एकदा बघ आपला सल्ला घेऊन बघ बाउनकुळे साहेब सगळ्यात आधी तू निघतोय बाहेर बघ निघतो का नाही वाचून बघ एकदा सरकारनं काढण्याचा प्रयत्न केला आहे चिहार रद्द करा नाहीतर तर राज्यभरामध्ये आंदोलन मोर्चे आणि उपोषणाचा इशारा देण्यात आलाय राज्यात पुन्हा उपोषणा उपोषणा अशी उत्तर मिळणार आहे दहा तारखेला नगपूर मोर्चा काढायला ते लाल यांनी सांगितलंस ना काढायचं दिल्लीच्या लालनी राहुल गांधींनी लाल सांगितलंस या गुलाब्यालाही झालं आहे हे लई शिंगरे जमले तर लाल्या गुलाल्या बैलाची जोडी काँग्रेस सध्या मराठीच्या विरोधात हे लाल्या त्याला आता शेंगा उपटाला ठेवावं ला लागेल पुढे मराठ्याचा काँग्रेसचा भोगाच होत असतो ओबीसी जनतेची डोकी फुडली जात आहे प्रचंड जरी निर्माण करण्याचं काम जे आर कडून सुरू आहे असं जे आर दगड आणतो काय म्हणाले जे आर दगड आणतो जे आर कस का ते गेलं ते लाल्याने जसं सांगितलं तसं बोलत होते दिल्लीच्या लाल्याने सांगितलं बोलायचं आणि मग हे बोलतो आहे काँग्रेस सध्या मराठ्यांचा उपकार पीडित आहे ते काम चालू आहे कोणाच्या बापालाची पेन नाही जे रद्द होणं एवढं सोपं नाही आमचं आमच्या हक्काचं गॅजेट हे आमचा सरकारी दस्तऐवज आहे सरकारी महसुली पुरावा आहे तो टप्पर नाही कोणाची ओरिजनल आरक्षण आहे ओरिजनल खरं मराठ्याचं कुणबीचं आणि मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी आहे कोणीच काय करू शकत नाही इथं काय तुम्ही जे घाट घातला आहे ना मराठे मराठीचे अधिकारी मराठीचे नेते आणि मराठीचे व्यावसायिक संपवायचे ते थांबवा नाही तर तुमच्यावर लय बेतन आणि दुसरा घाट घातला आहे तुम्ही मराठाला आरक्षण नाही मिळवून द्यायचं हे बी थांबवा नाही तर देवेंद्र फडणवीसपशी तुमच्यामुळं ह्या ओबीसीच्या दोन चार मंत्र्यामुळं फडणवीसपशी मराठीचे लोकसुद्धा नाही राहायचे आणि फडणवीस त्यांनाही सांगतो तुम्ही मराठ्यांना साथ द्या तुम्हाला कोणी संपित नाही आणि कोण संपित ते बघू बी बघला ओबीसी समाज अडचणीत आलेला आहे आणि त्यासोबत अस्तित्व संपण्याच्या मार्गावर आहे प्रकारचा समाजामध्ये फिरवला समाजात नाही बाबा ओबीसीचा काय <coughs> ओबीसी समाज गोर गरीब ओबीसीला वाटतं मराठीच्या नोंदी या मराठ्याचं गॅजेट दिलं पाहिजे आरक्षण हे ओबीसीच्या जीवावर राजकारण करणारे हे येतं हे पुढं नेते हां हे एवढेच फक्त ओबीसीच्या जेव्हा यांना मंत्री लागतं यांना राजकारण करायचं आहे त्यांच्या जेव्हावर पोटं भरायचे त्यांना हे मंत्रीपदं मिळण्यासाठी आमदार होण्यासाठी हे फक्त जातीचे नेते ओबीसीचा फायदा घेत आहेत हां एवढंच बाकी काही नाही ओबीसीचा काही संबंध नाही असा ओबीसी असू शकत नाही महाराष्ट्रात की मराठ्याच्या नोंदी असूनसुद्धा त्यांना आरक्षण देऊ नका असं म्हणणारा ओबीसीच असू शकत नाही हां हे खरं आहे आमच्या नोंदी नाहीत आणि मग आरक्षण घेतो मग ओबीसी विरोध करेल पण ह्या महाराष्ट्रातला सुद्धा तेवढा हुशार आहे की त्याला वाटतं आपल्या लेकरा बाळाला आरक्षण आहे तर मराठीच्या लेकरा बाळाला असलं पाहिजे आणि जर मराठीच्या नोंदी आहेत तर मग तर मराठ्याला दिलंच पाहिजे ह्या विचाराचा स्वच्छ चारित्र्यवान विचाराचा गरीब सुद्धा या महाराष्ट्रात आहे त्याच्यामुळे ओबीसीचं काही संबंध नाही हे जातीनं पाचडलेले कुत्रे एवढे दोन तीन हे लाख ज्या नोंदी सापडल्या आहेत त्या सांगितल्या जाते ती परिस्थिती तशी नाहीये आणि जे आंदोलन करते ते मराठा समाजाची फसवणूक करताय मंडळ आयोगाच्या विरोधात ज्यांना जायचं आहे त्यांनी खुशाल जावं कायद्याचं राज्य आहे असं पडळकर म्हणतात काय कुणाला म्हणे मला हो त्याचा काय समान मला कसं का काय म्हणलं आंदोलन करते मराठा समाजाची फसवणूक करत आहे तुम्ही जे म्हणाले ना की एकोणीशे चौऱ्यानच्या विरोधात जाणार त्याच्यामुळे मी आधी बघतो ते नंतर त्याचा काय समजा मला बोलायचा त्याला बोलतच नाही मी पण ते मंडळ आयोगाच्या विरोधात ज्यांना जायचं ते मी बघितलं नाही मी बघतो आज बाईट दिलंय हा ना मग ते नाही मी बघतो ना काय काही वेळेस काय होतं असाच विश्वास ठेवून बोललं जातं माणसाकडून कारण एक दोन वर्षात ते काही बोलले ते काही बोललेले नाहीत मीही त्यांना काही बोललेलो नाही हां त्याच्यामुळे त्याचा काय बोलायचं समान नाही इकडे अजिबात या बैठकीमध्ये छगन भोषणा डुकून बी बघायचं नाही या बैठकीमध्ये छगन भुजबळ आक्रमक झालेले होते हैद्राबाद गॅजेटबाबत शासन निर्णय कसा काढला असा बैठकीत सवाल विचारणार आला काय काढलं हैद्राबाद गॅजेटबाबत शासन निर्णय कसा काढला जी आर कसा काढला कोण म्हणलं छगन शगनत्याचे गेलेलं माणूस शिरावते हो ते जातीने पण छाडलेलं आहे जातिवादाचं नरकासूर नरकासूर आहे अलिबाबा देव जातीवादाचा अलिबाबा नरकासूर येतो ते जाती जातीत हे नरक हे यांनी काय नाही याला नरक चिवडायची सवय हो लागलेली त्याने सगळ्या जाती जातीचा खेळ केलेला आहे कसा काढला आहे कसा कॅबिनेट मंत्री येऊन कसा नाही सरकारमध्ये राहून कसा काढला विचारतो तू काय कॅबिनेट मंत्री केलं राहू याला याला त्या पदावर ना खरंच ठ्यायला नाही पाहिजे फडणवीस साहेब फडणवीस साहेबांना साडेसाती जर या सरकारच्या मागची काढायची असेल तर ते त्याला हुचकून देणं गरजेचं आहे तिथून लवकर झालं थँक्यू एस